नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 विषयी. बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात बिग अपडेट या ठिकाणी आलेली आहे, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बघा, talathi bharti संदर्भातची बिग अपडेट काय ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता, लोकमतमध्ये आलेली बातमी, 23 जिल्ह्यांमध्ये 1000हून अधिक तलाठ्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. आचारसंहितेनंतर उर्वरित 13 जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती दिली जाणार आहे. संपूर्ण माहिती जर आपण पाहिली तर बघा, राज्यातील आदिवासी बहुल अर्थात पेसा क्षेत्रातील तलाठी पदांची नियुक्ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकली असून केंद्रीय निवडणूक आयोगाने तुर्तास लाल कंदील दाखवला आहे. मात्र अन्य 23 जिल्ह्यांमध्ये सुमारे 1000हून अधिक तलाठ्यांची नियुक्ती झालेली आहे. परीक्षा दिल्यानंतर तब्बल 10 महिन्यांनी या उमेदवारांना नियुक्ती मिळालेली आहे. सर्वाधिक 144 तलाठ्यांची नियुक्ती रायगड जिल्ह्यात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बघा, जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेले तलाठी कोणकोणते आहेत, किती आहेत, तर बघा, मुंबई शहर 13 आहे, मुंबई उपनगर 32, रायगड 141, रत्नागिरी 53, सिंधुदुर्ग 24, नंतर सोलापूर 113, सातारामध्ये 38, सांगलीमध्ये 44, कोल्हापूरमध्ये 21, नागपूरमध्ये 53, वर्धामध्ये 63, भंडाऱ्यामध्ये 23, नंतर पुढे गोंदियामध्ये 17, अकोलामध्ये 31, बुलढाण्यात 36, वाशिममध्ये 21, नंतर आहे संभाजीनगर 59, बीड 55, परभणी 81, धाराशिव 64, जालना 16 आणि लातूर 17, हिंगोली 29 असे 1044 तलाठ्यांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात आलेली आहे. सर्वाधिक रायगड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेले 141 तलाठ्यांना नियुक्ती देण्यात आली आहे. आता उर्वरित जे काही 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांमध्ये देखील नियुक्ती जी आहे ती आचारसंहितेनंतर या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजेच आचारसंहितेमध्ये कुठल्याही पद्धतीची नियुक्ती देता येत नाही, त्यामुळे मित्रांनो आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती जी आहे ती दिली जाणार आहे. तर पाहू शकता, आजचीच बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी तलाठीच्या भरती प्रक्रियेसंदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो त्या ठिकाणी आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.